विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज म्हणजे गुरुवारी मध्यरात्रीपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा महापालिका कर्मचारी महासंघानं दिला होता. पण आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्याशी सकारात्मक चर्चा झाल्यानं हा प्रस्तावित संप स्थगित करण्यात आलाय. Kolhapur महापालिकेत काम करणाऱ्या हंगामी आणि कायम कर्मचाऱ्यांच्या सतरा मागण्या प्रलंबित आहेत. याबद्दल वारंवार चर्चा आणि वाटाघाटी होतात, पण एकही मागणी पूर्ण झालेली नसल्यानं महापालिका कर्मचारी महासंघानं आज म्हणजे गुरुवारी मध्यरात्रीपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा दिला होता. महापालिका कर्मचारी संपावर गेले तर त्याचा जनजीवनावर मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळं आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी महापालिका कर्मचारी संघटना नेत्यांशी चर्चा केली. त्यामध्ये महापालिकेतील कर्मचाऱ्यांची रिक्त पदं भरणं, ठोक मानधनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करणं, सातव्या वेतन आयोगाचा तेरा महिन्यातील फरक देणं याबाबत चर्चा झाली. महापालिकेची आर्थिक स्थिती सुधारल्यावर वेतन आयोगातील फरक देण्याचा निर्णय घेण्यात येईल, तर अन्य मागण्यांच्या पूर्ततेसाठी एक महिन्यात कृतीबद्ध कार्यक्रम राबवला जाईल असं के मंजुलक्ष्मी यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर कर्मचारी महासंघानं आज मध्यरात्रीपासून होणारा संप स्थगित केल्याची घोषणा केली. प्रशासनाबरोबर झालेल्या चर्चेत कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष दिनकर आवळे, संजय भोसले, अनिल साळोखे, अजित तिवले, रवींद्र काळे यांनी सहभाग घेतला.